हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. कशा आहात? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर आज आहे आमचा गावामधला दुसरा दिवस. तर तुम्ही बघू शकता, झाली माझी तयारी. आम्हाला शेतात जायचं आहे, म्हणजे माझ्या गावी जायचं आहे बामणीला, तिकडं आमचं शेत आहे. आणि मी सध्या आहे बहिणीच्या घरी. का हे आहे आमच्या सागरताईचं घर. मस्त झाड आहेत दारामध्ये, छान थंडगार सावली. ही बघा, हे आंब्याचं झाड इकडं. आणि काल एवढा मुरुम पसरला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या साईडला मोठे मोठे ढिगारे टाकले होते आम्ही आलो तेव्हा. नंतर JCB लावून सगळं एक व्यवस्थित करून घेतलं आहे सगळं. आणि इथं आहे मोगऱ्याचं झाड. हे बघा, मोगऱ्याचा वेल, किती मस्त फुलं आले मोगऱ्याला. आंबे पण लागलेत झाडाला, पण अजून कच्चेच आहेत, छोटे छोटे आहेत, जास्त मोठे नाही आहे. आणि आज ना आमच्या गावाला आहे रंगपंचमी, तर सगळीकडे अशी धमाल आहे मस्त पोरांची कलर खेळायची. आणि रोहित तर गेलाच नाही बाहेर, रोहितला भीती वाटते, कारण इथं लावलेला कलर ना गावाला निघतच नाही लवकर, म्हणून तो काय बाहेरच गेला नाही. मला बोलला चल लवकर आवर, आपण जाऊ शेताला, म्हणजे पोरं येणार नाहीत कलर लावायला. जेव्हा सगळे आंघोळ करायला जातील तेव्हा आपण घरी येऊ. का आमच्या इथं गुलाबाचं झाड किती भारी आहे, पण इथं मुरुम टाकलंय ना म्हणून बिचारं झाड थोडंसं वाकलंय. तुम्ही बघू शकताय बघा, त्याच्यावरती दगडं पडलेत. हे बघा फुलं किती मस्त आहेत. त्या साईडला भरपूर आहेत, पण थोडंसं आडवं पडलंय झाड. बघा इकडं मस्त थंडगार आंब्याचं झाड आहे, सावली आंब्याच्या झाडाची दारामध्ये मस्त वाटते. आणि तिकडं ना थोडासा पॉईंट काढलेला आहे कपडे धुवायला, मस्त थोडीशी जागा छान केले. हे नारळाचं झाड पण याला अजून काही नारळच आले नाहीत, बघा ना किती वरती जाते. आता एवढं सगळं पसरवलंय काल सागरताईंनी मस्त JCB लावून. इथं रोड आहे मस्त दारात, छान वाटते. ही आमची कोरफड आहे बघा, किती मस्त लावली टप्पामध्ये मोठ्या. आता नेक्स्ट टाइम येणार आंबे खायला आहे. बघा किती आंबे आले झाडाला मस्त. हे बघा, दिसले का? नक्की कमेंट करून सांगा. रोहित गेलाय आंघोळीला, आता कधी आवरतं काय माहिती त्याचं. इकडे चालू आहे चहा पाणी. हे बघा चाय आणि बटर. आणि इकडे झालेला आहे आमचा स्वयंपाक. हे आहे सागरताईचा किचन, मस्त मस्त छोटासा. इकडे तिने भाकरी बनवलेत बघा, आणि इकडे बनवली भाजी, म्हणजे गॅसवर थोडासा स्वयंपाक करायचा. मस्तपैकी असे भांडे लावलेले आहेत छान.
इथं चालू आहे पाणी प्यायचा कार्यक्रम. अजून त्यांचं काय आवरलंच नाही बाई. आवर की लवकर, पटकन जाऊन येऊ फास्टमध्ये. आवर. चला, आता आम्हाला निघायचं आहे. माझी तर तयारी झालेली आहे आणि सागरताईची आणि रोहितची तयारी दोघांची बाकी आहे. मायलेकरांची आता कधी आवरते बघू त्यांचं. तिकडं पोरांची झाली होळी खेळून, रंगपंचमी आले लागले आंघोळ करायला. तरी अजून आहेत खेळणारे भरपूर. चला तर मग, कसा वाटला तुम्हाला माझा छोटासा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. ठीक आहे, आपण असंच एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय, नमस्कार आणि जय शिवराय.